नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एक अभिनेत्री पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेतील संजना म्हणजेच अभिनेत्री रुपाली भोसले हिने नुकताच तिच्या चाहत्यांसोबत एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. अभिनेत्री रुपाली भोसले पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, अभिनेत्री रुपाली भोसलेने सोशल मीडियावर फोटो पोस्ट करून चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. रुपालीने तिचा एक सेल्फी शेअर केलाय, त्यासोबतच ती लिहिते, जीवनावर प्रेम करा म्हणजेच आयुष्यही तुमच्यावर प्रेम करेल. PS लवकरच येते काहीतरी भन्नाट घेऊन, मालिका की नाटक सांगते लवकरच. तुमचा आशीर्वाद आणि प्रेम सोबत असणार याची खात्री आहे. अशा प्रकारे रुपालीने तिच्या आगामी प्रोजेक्टची माहिती तिच्या चाहत्यांना दिली आहे. रुपाली भोसलेने ही पोस्ट करताच तिच्या चाहत्यांनी कमेंट करून उत्सुकता दर्शवली आहे. तर रुपालीला तुम्हाला पुन्हा एकदा एका नव्या मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.